जय श्रीराम. घरासमोर काढलेली आजची माझी रांगोळी, पणत्या लावलेल्या आहेत या, कारण वारं खूप आहे त्यामुळे या पणत्या लावल्यात. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम. ही घरात केलेली अयोध्येच्या रामाची पूजा. माझ्या मुलाच्या मुंजीत माझे एक पेशंट आले होते त्यावेळेला, रमेशचंद्र कांबळे सांगोल्याचे. मुद्दाम मला ते नाव घ्यावंसं वाटतंय कारण की त्यांनी हा अयोध्येहून आणून दिलेला हा रामाचा फोटो आहे माझ्याकडे आणि रोज तो आमच्याकडे देवातच असतो. तर आज त्या रामाचीच मी पूजा केलेली आहे. या ठिकाणी ह्या अक्षता आलेल्या आहेत, त्या आपण वाहिलेल्या आहेत आणि अशी ही आपण छोटीशी पूजा घरातल्या घरात केलेली आहे. आणि आजचा दिवस मी घरातच जेवढं शक्य आहे तेवढं मी घालवणार आहे रामाची सेवा करण्यासाठी. आणि एका ठिकाणी मी आज सेवा केलेली आहे तेही मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खालीच ना. कापूर लावताना वगैरे केला केलास ना?
चालू केलास ना व्हिडिओ?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर इकडने कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय रत्न खचित फरा तुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडिता मुकुट शोभा बर, ऋणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सुजना, संकटी पाव निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय श्रीराम.
जय श्रीराम.
ही घरासमोर काढलेली मी रांगोळी आजची. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अशा रीतीने घरामध्ये आज मी जय श्रीराम साजरं करण्याचं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने मी हे साजरं केलेलं आहे. घराशेजारचं देऊळ आणि घरामध्ये हे साजरं केलेलं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.